शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी कांदा पिकाला फॉस्फरस घटक दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे ना, या प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांनी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचं कारण, ज्या शेतकरी बांधवांनी कांद्याची लागवड केली, लागवड करून तीस पस्तीस चाळीस दिवस झालेत, पण कांद्याची म्हणावी अशी वाढ झालेली नाही, जोमदार जबरदस्त वाढ दिसून येत नाही, कांद्याची पात वाकडी तिकडी दिसते, शायनिंग क्वालिटी कांद्याला संपूर्ण प्लॉटला दिसून येत नाही, म्हणावी अशी कांद्याच्या पातींचे फुटवे दिसत नाही, दांड मांड पोगर जाड व्हायला होणार होता हा देखील दिसत नाही. मग हा नेमकी करायचा तरी कसा? त्यासाठीच आज आपण कांदा पिकाला फॉस्फरस दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे याची माहिती पाहतोय. पण हा फॉस्फरस घटक आपण कांदा पिकाला कधी देणं गरजेचं आहे, किती देणं गरजेचं आहे, कोणत्या प्रकारात कोणत्या अवस्थेमध्ये देणं गरजेचं आहे, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण आपल्या कांदा पिकाला फॉस्फरस घटक हा तीन टप्प्यांमध्ये तीन घटकांमध्ये देऊ शकतो. पहिलं तर म्हणजे आपण एन पी के खत देतो, यामध्ये आपल्याला जो पी घटक बघायला मिळतो यामधून आपण फॉस्फरस घटक देत असतो. दुसऱ्या प्रकारामध्ये आपण आपल्या कांदा पिकाच्या जोमदार वाढीसाठी वरून जे टॉनिक किंवा खताची फवारणी करतो यामध्ये आपल्याला फॉस्फरस घटक बघायला मिळतो. तिसरा प्रकार, कांदा पिकाला पन्नास दिवसापासून पुढे आपण जो प्रयोग करतो किंवा कांदा तीस दिवसापासून जो प्रयोग करतो खतांचा पाण्यातून ड्रिपने, यामध्ये आपण फॉस्फरस घटक देत असतो. आता लक्षात घ्या, हा फॉस्फरस घटक कशा पद्धतीने असेल, तर आपण कांदा पिकाला पहिला खताचा डोस किंवा दुसरा खताचा डोस देत असतो. यामध्ये उदाहरणार्थ अठरा सेहेचाळीस डीएपी यामध्ये सेहेचाळीस टक्के फॉस्फरस, त्याचबरोबर आपण दहा सव्वीस सव्वीस यामध्ये सव्वीस टक्के फॉस्फरस, चौदा पस्तीस चौदा यामध्ये पस्तीस टक्के फॉस्फरस, बारा बत्तीस सोळा मध्ये बत्तीस टक्के फॉस्फरस ही दाणेदार स्वरूपात फॉस्फरस घटक आपण आपल्या कांदा पिकाला देत असतो. त्याच्यानंतर आपण आपल्या कांदा पिकाला फॉस्फरस घटक टॉनिक लिक्विड मध्ये देतो. तर तो कसा, आपण वरून ज्या फवारण्या करतो ना यामध्ये आपल्याला फॉस्फरस घटक लिक्विड मध्ये बघायला मिळतो. पी घटक असणारं कोणतंही टॉनिक याची आपण फवारणी करतो, यामुळे देखील यामध्ये फॉस्फरस घटक बघायला मिळतो. तिसऱ्या प्रकारामध्ये आपण फवारणी करतो, पाण्यातून सोडतो ती खतं. आता वॉटर सोल्युबल लिक्विड खतं, ऑक्साईड खतं म्हणू शकतो, ही देखील देत असतो. तर ही म्हणजेच जे फॉस्फरस आणि पोटॅश, म्हणजे उदाहरण द्यायचं ठरलं बेचाळीस सत्तेचाळीस, बावन्न चौतीस, साठ वीस यांसारखी जी खतं देत असतो, तर यामध्ये देखील आपल्याला फॉस्फरस घटक बघायला मिळतो. वरून काही खतांच्या ग्रेड फवारणी करतो, अकरा छत्तीस चोवीस, झिरो आठ सोळा एकोणचाळीस, एकोणपन्नास बत्तीस, बेचाळीस सत्तेचाळीस, चाळीस चाळीस, साठ चाळीस यांसारख्या विविध ग्रेड या आपण वरूनही फवारणी करतो किंवा खालूनही देत असतो. यामध्ये फॉस्फरस घटक आपल्याला बघायला मिळतो. हा घटक दिल्यामुळे आपल्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की आमच्या कांद्याची जोमदार वाढ होत नाही, त्यांची होणार कशी? पातींचा फुटवा जास्त प्रमाणे, त्याचबरोबर दांडमान पोगर जास्त प्रमाणे जाड होण्यास हा फॉस्फरस घटक कार्य करतो, मदत करतो. पण लक्षात घ्या, हा फॉस्फरस घटक हा कधी द्यायचा आहे, तर ज्या वेळेस तुमचं कांदा पीक तीस दिवसापासून पुढे जाईल त्या टायमाला आपल्याला पाण्यातून द्यायचा आहे. वरून फवारणीतून पंचवीस ते तीस दिवसापासून द्यायला सुरुवात करायचं आहे, जेणेकरून तुमचं कांदा पीक कोणत्याही अवस्थेत कोणत्याही स्टेजला असेल ह्या स्टेप स्टेप नुसार जर तुम्ही तुमच्या कांद्याला फॉस्फरस घटक देत असाल, नंबर एक तुमच्या कांद्याचं भरघोस उत्पादन वाढलेलं तुम्हाला कधीही केव्हाही दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सध्याच्या काळात कांदा पीक आहे आणि या कांदा पिकाची जोमदार वाढ होत नसेल, तुमचे कांदा पात डेव्हलप होत नाही, कांद्याचा दांडवाण पोगर होत नसेल, तर हाच महत्वाचा घटक म्हणजे फॉस्फरस घटक हा आपल्याला वापरणंच गरजेचं आहे. आणि जर का तुम्ही फॉस्फरस घटक हा योग्य प्रमाणामध्ये तुमच्या कांदा पिकाला देत नसेल तर तुमच्या कांद्याची वाढ योग्य प्रकारे होत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हो, तुम्ही आजच milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला व्हिजिट दिली नसेल ना, नक्की व्हिजिट द्या. त्यामध्ये कमी खर्चात कांद्याचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल आणि इतरही पिकांचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल याकडे आपण जास्त प्रमाणे लक्ष दिलेले आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांचा कशा पद्धतीने फायदा होईल. एकदा अवश्य milind bhor YouTube चॅनलला व्हिजिट द्यायची, कारण दोन लाख आठ हजार शेतकरी बांधव आतापर्यंत आपण जोडले गेलेले आहे. शंभर टक्के शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.